सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पट्टणकोडोली इथं स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर सोशल फाउंडेशनच्या वतीनं शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी एक लाख एक हजार रुपयांच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. ग्रामीण भागातील ही मोठी दहीहंडी असल्याचं माजी उपसरपंच डॉक्टर कृष्णाजी मसूरकर यांनी सांगितलं. गोकुळ अष्टमीनिमित्त पट्टणकोडोली इथं स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर सोशल फाउंडेशननं शुक्रवारी तीस ऑगस्ट रोजी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयांच्या दहीहंडीचं आयोजन केलंय. विठ्ठल बिरदेव मंदिराशेजारी दहीहंडी सोहळा रंगणार आहे. यासाठी सिने अभिनेत्री शर्वानी पिल्लाई आणि स्मिता शेवाळे आणि जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित राहतील अशी माहिती माजी उपसरपंच डॉक्टर कृष्णाजी मसूरकर यांनी दिली. ग्रामीण भागात दहीहंडीसारख्या साहसी खेळाचं दर्शन घडवण्यासाठी, त्याचा थरार अनुभवण्यासाठी यावर्षी दहीहंडीचं आयोजन केल्याचं डॉक्टर मसूरकर म्हणाले. यावेळी परिसरातील कुस्तीगीर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे.